तर आत्ता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि स्वयंपाकाला काय करू तेच कळून नाही राहिलं मला. चल इकडे चल, काय खायचंय तुला सांग. मी तुला ऐक ना, भेंडी नाही, मी तुला ऑप्शन देते.
मला भेंडी.
काय खायचंय बाय? कोथिंबीरीचे धपाटे खायचे का भोपळ्याचे धपाटे खायचे? काय?
भोपळ्याचे धपाटे.
भोपळ्याचे खायचे? भोपळ्याचे पण आता संध्याकाळी करते नाही ना आपण. भोपळ्याचे उद्या सकाळी करू, कोथिंबीरचे छान छान करू मस्त.
करे.
हां.
हा. ये. येस.
Yes yes.
<laughs>
केस वाढले आहे खुशीचे तुझे, काय दिसत आहे बा? हं?
दुकल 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 दुकल.
इथं कुरळे कुरळे होऊन गेले ते असे बुच्चे घालून घालून.
दुकल दुकल.
ए येडी.
दुकल दुकल.
गप.
दुकल दुकल.
एक तर असं चालू आहे, एक तर आखाड तळायचा किंवा मग धपाटे वगैरे करायचे, कारण कोथिंबीर आणलेली आहे ती खराब होऊन जाईल. नाही तर मग दुसरं धिरडे आणि खीर वगैरे असं काहीतरी करायचं चालू आहे. तर आता बघल काय निर्णय निघतो हायकोर्टाकडून, बघू. तर आता त्यांना विचारून पाहते फोन करून पहिल्यांदा काय करू खायला. तर त्यांना तसं गोड काय एवढं फारसं आवडत नाही, ते धपाटेच म्हणतील, पण मग विचारून पाहते मी काय करायचं आहे काय नाही. कारण जर आता धपाटे नाही केले ते कोथिंबीर खराब होऊन जाईल. आणि आजच परत पाहुण्यांनी आज पण कोथिंबीर म्हणजे मोठी जुडी आणलेली आहे, तर मग ती परत म्हणजे रिकामी फेकूनच द्यावं लागेल. मग त्यापेक्षा जर धपाटे करून खाल्ले तर ते आवडीने खातात सगळे. तर मग आता बघू, खुशीचा चालू आहे गागट दारात उभं राहून. बाहेरचं वातावरण दाखवते मी तुम्हाला थोडंसं. आता सुटलंय हे बा, सगळे मोत्या इथं बसला बाजावर आमचा. आणि सगळीकडे नुसतं पावसाचं वातावरण झालंय, वारं तर इतकं सुटलंय वारं.
आम्हाला झोपायला जायचंय तरी. आणि झोपला. आता आम्ही जेवण करून झोपलो.
अजून?
झोपून चाललो.
झोपूला कशाला चाललो? कशालाच नाही.
कशालाच नाही जायचं.
मग कशाला जायचंय तुला झोपूला? अ
असंच चालू.
सहज म्हणजे काय कारण आहे का नाही जायला? फक्त जायचं म्हणून जायचं.
मला जायचे.
सर तिच्या सकाळचं चालू आहे, आज झोपून जायचं तिच्या छोट्या आत्याकडं. तर आता आले मिस्टर गावातून, तर आता त्यांनाच विचारते काय करायचं खायला. तर चला विचारते त्यांनाच. सांगा काय करायचं खायला? कोथिंबीरीचे धपाटे का इकडून या असं इकडे छान. कोथिंबीरीचे धपाटे करायचे का खीरण दिरडे करायचे?
आता सुंदर असे कोथिंबीरचे धपाटे करा तुम्ही, ते आपण खाऊया.
फक्त
त्याला जोडी सुंदर असा खिचडी भात घाला.
खिचडी भात भात बंद करायचा आहे आता आम्हाला. भात खाल्ल्याने शरीर फुगतं, त्याच्यामुळं मग आता भात मी बंद केलाय, कारण मला थोडं वजन वाढवायचे, त्यामुळे मी थोडं पोळ्यांवर लक्ष देणार आहे. होऊच शकत नाही,
मी येऊ शकत नाही.
खाऊ बी नका.
तर तुला एक वस्तू आणून दिली पाहिजे.
काय आणलं गिफ्ट? माझ्या मिस्टरांनी मला इयरफोन आणून दिले गिफ्ट. म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ एडिट करते तेव्हा माझा आवाज म्हणजे मी डायरेक्ट असं जो फोनचा स्पीकर आहे तोच वापरते, असं म्हणजे काही नव्हतं माझ्याकडं. तर माझ्या मिस्टरांनी मला हे आणून दिलं हेडफोन. थोडासा आता बदल होईल, जेव्हा माझं मी व्हॉइस ओव्हर करील तेव्हा थोडासा आता बदल वाटेल तुम्हाला. काय हे बघा, आत्ता श्रेयांश उठला नाही, लागला लगेच रडायला. काय झालं, काय झालं रडायला? कलती त्याला स्वेटर नको, टोपी नको. स्वेटर टोपी म्हटलं की लगेच रडतो याडा मुलगा. तुला नाही रे, तुला नाही म्हटले मी. त्या बाय दीदी दीदी दीदी, अय दीदी, ये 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 ना म्हणा ये मम. तर आता आम्ही बसलोय सगळे बाहेर, लई थंडी हवा सुटली तर इथं बसलो सगळे बाहेर बाजावर. श्रेयांशला बी टोपी स्वेटर घालून दिलंय. इथं खुशीला तिचे बाबा स्वेटर टोपी घालून राहिले. हे बघा
हा? कोण हसणार?
खुशीला असं होऊ राहिलं इथं. तर आत्ता करायचे कोथिंबीरीचे धपाटे. तर आता बाजरीचं पीठ नाही, तर मी आता पहिले बाजरीचं पीठ आहे ना ते दळायला टाकून देते आणि तोपर्यंत थोडीशी कोथिंबीर आहे ती साफसफाई करून घेते, त्याची व्यवस्थित चिरून घेते. तोपर्यंत बाजरीचं दळण होईल, मग करू आपण बाजरीचे धपाटे. इकडे आणा.
तरी बघा, ही आणली बाजरी, ही बघा. तर आता आहे ना ही दळून घेते मी, मग बाजरीचे आपण कोथिंबीरचे धपाटे करू. तर आत्ता मी बाजरीचं दळण टाकलं दळायला आणि आता आहे ना हा लसूण सोलून घेते. कोथिंबीर तर त्या दिवशी मी निवडून ठेवलेली, त्यामुळे कोथिंबीरचं काही टेन्शन नाही. पण आता आहे ना लसूण सोलून घेते आणि तवर मग बाजरीचं पीठ पण तयार होऊन जाईल. मग आपण कोथिंबीरची धपाटे करू आणि थोडासा खिचडी भात करील.
आणि पप्पा मोठी गाडी म्हणजे मग मला गॅस वाटत मी येतो मग.
हे घेतो.
काय?
गाडी आहे पण कुठं राहायची पाहावं लागेल.
सकाळ.
काय?
आपले.
हा मग त्या ताज वावर राहतात मग. नरम वावर आहे म्हणजे त्या हे राहत खाबं राहत. दोन्ही काय
तर हे बघा मित्रांनो, मी आताच कोथिंबीरचे धपाटे केले. इथं एक केलंय, हे बघा छोटे छोटेच केले. आणि इकडे तव्यावर एक आहे,
पप्पा इकडं खायला
हे तव्यावर एक आहे. खुशीचा तिकडून गागर चालू आहे जेवायला या म्हणून. आता व्यवस्थित एवढं भाजून घेते.
पप्पा पप्पा
आहे ना.
नाही देणार, धपाटे नाही देणार. मी तुला आमच्या इकडं
का ना अक्काला म्हणलं द्या पाठवून, मग आता म्हणे हा पाठवून.
कसला तर काय?
तर इथे आता वाजले संध्याकाळचे 9 वाजलेत आणि आता आम्ही बसलोय सगळे जेवायला इथं.
अरे
तर हे बघा मी कोथिंबीरचे धपाटे केले ते आणलेले आहेत आणि वरण आहे, पोळ्या आहे.
कोणाला सांगते मी
आता आम्ही सगळे इकडे जेवायला बसलो. खुशी, खुशीचे पप्पा, इकडे खुशीची आजी आहे, खुशीची चुलती इथे या श्रेयांश इथं भात खातोय.
जर एवढं वरण दाखव. मिरच्या आहे एवढ्या मिरच्या.
या सगळेजण जेवायला आता.
कुठे तुला काय
मी एक लाईन मारले.
हे आंबेल वाटत.
मी एक
धर
वाट.
भात दे गेला धर.
नाही
हा ये धपाटे दे,
काय नाही.
असं करून तसं बाय.
बस ना खाली,
मला ते तर अजिबात नाही आवडलं बाई सकाळचं. मी एकच मिरची संग टोचून टोचून खाल.
मा.
काय तिकडं.
बस खाली.
पाणी. बा.
ते बाई ना बाबा पुढे ना पाणी
खाशील ना?
पाणी द्या पप्पा.
ए नको ना पोरा सुट.
तर आत्ता इथं वाजले संध्याकाळचे 10. आमचे जेवणं वगैरे झाले सगळं, माझं धुणं भांडे वगैरे सगळं आवरलं. धुणं म्हणत होते मी, भांडे वगैरे सगळे आवरले. आता <clears throat> झोपायची तयारी आहे. तर म्हटलं आत्ता व्हिडिओचा शेवट करावा. तर तुम्हाला जर आजचा माझा हा ब्लॉग आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, सबस्क्राईबसुद्धा करा. काही म्हणजे आता मला एक विचारायचं आहे, एवढे जणं बघतात व्हिडिओ तर सबस्क्राईबच का बरं करत नाही, मला तेच कळत नाही. लाईक करा जर आवडला तर. एक लाईकचं बटन दाबल्याने काही फरक पडत नाही, फक्त तुमचं एक लाईक मला थोडंसं मोटिवेट करेल, एवढा फरक पडतो फक्त. प्लीज आता ह्या व्हिडिओला नक्की सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. Thank you.